Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. Supreme Court of India इथनं केंद्र सरकारची नोकरीची वेकन्सी आलेली आहे. पात्रता दहावी पास असणार आहे आणि last date twelfth September two thousand twenty four असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. Supreme Court of India. Online applications are invited from Indian citizens who fulfill the essential qualifications and other eligibility conditions on one August two thousand twenty-four for preparation of panel for filling up eighty vacancies for the post of Junior Court Attendant Cooking Knowing in level three of pay matrix with basic pay of twenty-one thousand seven hundred plus usual allowances as admissible under the rule of approximate gross salary as per, as per existing rate of allowances, including H R A, forty-six thousand two hundred ten per month. The number of vacancies may increase or decrease. Qualification tenth pass, that is tenth standard conducted by any board institution recognized by government, म्हणजे दहावी पास आणि मिनिमम एक वर्षाचा experience, full time diploma in cooking culinary art from a recognized institute, म्हणजे तुम्हाला स्वयंपाक बनवता आला पाहिजे आणि एक्सपिरियन्स पण असला पाहिजे तसा. त्यानंतर तीन वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे prestigious hotel, restaurant, government department अंडरटेकिंगमध्ये पैकी एक. एज रिक्वायरमेंट अठरा ते सत्तावीस वर्षे आणि एज रिलॅक्सेशन असणार आहे S C, S T, O B C, physically challenged, ex servicemen, widow, divorcee women, judicially separated women and are not remarried and dependents on freedom fighter as per government rules. तर तीन वर्षाचा याच्या याच्यासाठी यांच्याकरिता रेग्युलर सर्व्हिसमध्ये रजिस्ट्री असल्यास त्यांना एज रिलॅक्सेशन मिळणार आहे. गव्हर्मेंट डिपार्टमेंटमध्ये काम करत असलेल्या कॅन्डिडेट्सला, अप्लिकंट्सला इथे एज रिलॅक्सेशन मिळणार नाही. रेझर्वेशन दिलेलं आहे. Method of selection written test असणार आहे. तीस mark general knowledge M C Q असणार आहे आणि सत्तर मार्क रिटन टेस्ट कुकिंग कलनरीवर असणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असणार आहे. त्यानंतर प्रॅक्टिकल टेस्ट असणार आहे, स्किल टेस्ट असणार आहे कुकिंग आणि नंतर इंटरव्ह्यू, असे दोनशे मार्क असणार आहे. सिक्स्टी मार्क्स पाहिजे पासिंग होण्यासाठी, एलिजिबल होण्यासाठी. सेंटर तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये मुंबई, नागपूर आहे. तिथून तुम्ही ॲड्रेस करू शकता तुमचं ॲप्लिकेशन.
तुम्ही अप्लाय करायचं आहे ऑनलाईन वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटवर दिलेली आहे लिंक, त्याच्यावर तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन क्लिक करायचं आहे आणि मग तुमचं रजिस्ट्रेशन होईल. चारशे रुपये फी असणार आहे. ॲप्लिकेशन फी दोनशे रुपये रिझर्व कॅटेगरीजच्या उमेदवारांसाठी आणि दिलेल्या उमेदवारांसाठी असणार आहे. जनरल इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, त्या वाचू शकता तुम्ही. त्यानंतर ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहायची आहे ॲप्लिकेशन भरल्यानंतर. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.